देशभरात गाजत असलेल्या वैद्यकीय पूर्वपरीक्षा परीक्षेतील अर्थातच नीट परीक्षेमध्ये कथित गुण घोटाळ्यावरून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी Mumbai तील Andheri station परिसरामध्ये जोरदार घोषणाबाजी करत भीक मागो आंदोलन केले.
4 जूनला संपूर्ण देश हा लोकसभेच्या निकालावर डोळा ठेवून होता, पण त्याच वेळी या नीट प्रशासनाने आणि NTA प्रशासनाने 4 जूनला नीटच्या विद्यार्थ्यांचे निकाल लावले. तर आमचा प्रश्न आहे की 4 जूनला इतकी घाई का केली गेली, जेव्हा संपूर्ण देश हा लोकसभेच्या निकालाची वाट बघत होता, तेव्हा वर्ष वर्ष 4-4 वर्ष आपल्या आयुष्याचे करिअरचे वाया घालून विद्यार्थी नीटची परीक्षा देत होता. 2-2 4-4 वर्ष तो नीटच्या परीक्षेची तयारी करत होता आणि जेव्हा 4 जूनला निकाल लागला तर या निकालामध्ये इतका गोंधळ झाला, 100 पैकी 100% हे 67 मुलांना मिळाले आणि तो आकडा जे मार्क कधी कोणत्या विद्यार्थ्याला मिळू शकत नाही तसे 719, 718 असे मार्क मिळाले. मित्रांनो, आपण विचार करा की नीटचा विद्यार्थी अभ्यास करतो, आपल्या आयुष्याचे 4-4 वर्ष देतो, पण जेव्हा निकाल लावायचा वेळ येतो तेव्हा नॅशनल टेस्टिंग एजन्सी जी हे पेपर तपासते आणि निकाल लावते, या एजन्सीचे अधिकारी भ्रष्ट झाले, त्यांची आता नीतिमत्ता बुडालेली आहे. विद्यार्थ्यांच्या आयुष्याची खेळण्याचा हा प्रयत्न आहे. नीटच्या विद्यार्थ्यांवर जर का आज हा प्रश्न उठत असेल, विद्यार्थी 4-4 वर्ष वाया घालतो, तो अभ्यास करतो आणि निकालाच्या दिवशी फक्त यांच्या भ्रष्टाचारापोटी त्याच्या पदरामध्ये फक्त आणि फक्त निराशा पडते. तर आज या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून आम्ही या परिसरामध्ये भीक मागो आंदोलन करतो आणि जर का या NTAच्या आणि नीट प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडे पैसे नसतील, पगारावर त्यांचं पोट भरत नसेल, तर आम्ही इथं भीक मागतो आणि भीक मध्ये मिळालेले पैसे या NTAच्या त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांपर्यंत देतो. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, हे अधिकारी भ्रष्ट झाले, यांना विद्यार्थ्यांच्या जीवनाशी घेणं देणं नाही.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.